नमस्कार. कान्हा सरकारला बोलतो, सरकार मी तर तुमचं काम केलं, आता तुम्ही माझं काम करा. तेव्हा लगेच सरकार म्हणजेच तेजस्विनी कामत कान्हाच्या हातात पैसे देते आणि म्हणते, हे घे तुझ्या कामाचे पैसे, काम तर तू अगदी चोख केलंस. तेव्हा लगेच कान्हा बोलतो, मला खरं तर कळतच नाही, तुम्ही खरोखर स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केलात? तेव्हा लगेच तेजस्विनी पंडित म्हणजे सरकार बोलते, तुला काय वाटलं मी स्वतःचा जीव घेईन? अरे वेडा आहेस का? सरकारला अजून कुणी ओळखलंच नाही. थोडंसं हातातून रक्त काय यायला लागलं तर ती सखी घाबरली आणि घरातले सुद्धा. पण घरातल्यांनी हा विचार केलाच नाही की नक्की माझ्या हाताला लागलंय तरी कुठे. तेव्हा मात्र कान्हा बोलतो, अरे वा, खरं तर मला तुमचा शिष्य व्हायला आवडेल, म्हणजे तुम्ही चाणक्य व्हा. तेव्हा मात्र तेजस्विनी पंडित बोलते, मला शिष्याची गरजच नाही आणि आता तू गेलास तरी चालेल, तू जे काही काम केलंस ना त्याचा मोबदला मी तुला दिलाय. तेव्हा कान्हा बोलतो, सरकार सरकार थांबा ना, सरकार अहो माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच तेजस्विनी कामत बोलते, बोल ना, काय बोलायचं आहे? तेव्हा कान्हा बोलतो, खरं सांगू का, मला कामाची गरज आहे, तुम्ही जर का मला काम दिलं तर मला खूप आनंद होईल, मला पैसा असा नको. तेव्हा सरकार बोलतो, खरं सांगायचं तर अजिबात नाही, तू माझ्याकडे काम करण्याच्या लायकीचाच नाही आहेस, कारण तू खूपच उतावळा आहेस आणि उतावळी माणसं मला अजिबात आवडत नाहीत. तेव्हा लगेच कान्हा बोलतो, खरं सांगू का, तुम्ही मला एकदा सांगा तरी काम कसं करायचं कसं नाही, शिकवा तरी. तुम्ही शिकवलं तर तुम्ही सांगाल तसं मी काम करेन. तेव्हा तेजस्विनी बोलते, अजिबात नाही, काही एक गरज नाही, तू गेलास तरी चालेल. तेव्हा सरकार म्हणजे तेजस्विनी कामत तिथून जात असते. तेवढ्यात कान्हा मोठ्याने बोलतो, मॅडम. तेव्हा लगेच तेजस्विनी त्याच्याकडे रागाने बघताच कान्हा बोलतो, थांबा थांबा मॅडम, अहो माझं ऐकून तरी घ्या, तुमचं काय चालू आहे ते मला माहिती आहे. अहो सखी मॅडमचं लग्न हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ना. तेव्हा मात्र तेजस्विनी त्याच्याकडे रागाने बघते आणि बोलते, ठीक आहे, दिलं तुला काम. तेव्हा लगेच कान्हा बोलतो, कोणतं काम दिलं? तेव्हा तेजस्विनी बोलते, कोणतं काम म्हणजे काय? अरे तूच तर मोठं त्या पत्रकारांसमोर त्या सखीचा ड्रायव्हर म्हणून बोलला होतास ना, तेच काम. म्हणजे ड्रायव्हर तिचा असशील पण नोकर मात्र माझा, शेवटी चाणक्य जे सांगेल ते तुला करावं लागेल. तेव्हा मात्र कान्हा मान डोलावतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, तेजस्विनी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा ती सखीसाठी वेगवेगळ्या मुलांचे फोटो बघत असते. त्याच वेळेला सखी तिला येताना दिसते. त्यावेळेला ती लगेच हात दुखल्याचं नाटक करते. तेव्हा लगेच मोठ्याने सखी बोलते, आई अगं कशालाही कामं करायला पाहिजेत. आई अगं शांत बस ना जरा, फारच दुखतंय का? मी ड्रेसिंग करायला आले होते. तेव्हा लगेच तेजस्विनी बोलते, त्याची काहीच गरज नाही, मी स्वतः ड्रेसिंग केलंय आणि आता मी जरा आराम करेन म्हणते. सखी तू बाळा असं का वागलीस? बाळा माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे का? माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण प्रेम प्रत्येक वेळेला दाखवायलाच पाहिजे का? बाळा प्लीज असं नको वागूस, तू तुझ्या आईला असं सोडून जाऊ नकोस. मला माहिती आहे तुझी आई तुझ्या लग्नाचा विचार करते म्हणून तुला राग आलाय, पण ही सुद्धा तुझ्या बाबांचीच इच्छा होती ना. बाळा मी काही मुद्दामून हे सर्व करत नाहीये. बाळा जरा विचार कर, स्वतःहून विचार कर. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जेव्हा म्हणशील तेव्हा तुझं लग्न होईल आणि तू ज्या मुलाशी ठरवशील त्या मुलाला आपण जाऊन भेटू, पण मी काही तुझ्या विरोधात जाऊन तुझं लग्न लावून देणार नाही आहे. हे ऐकताच सखी बोलते, आई आई खरं सांगू का, तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. आणि तेवढ्यात सखीने तेजस्विनीच्या हाताला हात लावण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तेवढ्यात लगेच तेजस्विनी सखीच्या हातात फोटो ठेवते आणि म्हणते, बघ याच्यातले फोटो बघ, तुला कोणता मुलगा पसंत आहे ते सांग. हे बघ घाई नाही, तुला जेव्हा करायचं आहे ना तेव्हा कर, माझं काही म्हणणं नाही, पण आपण मुलगा तर शोधूया. बघ तू ज्या मुलाशी लग्न ठरवशील त्या मुलाला जाऊन आपण भेटून येऊ. तेव्हा मात्र सखी हो असं बोलते. इकडे गौतम दारू पिऊन आलेला असतो, तो गाणं म्हणत असतो. तेवढ्यात सखी येऊन त्याला धडपडते. तेव्हा लगेच गौतम बोलतो, बाळा बाळा तू ठीक आहेस ना? त्यावेळेला लगेच सखी बोलते, काका आई किती माझी काळजी करते, आईने तर मला सांगितलंय. तेव्हा लगेच गौतम बोलतो, हे बघ बाळा, कुणी कितीही काही सांगू दे तरी तू तुझा विचार कर, कोण काय सांगतंय म्हणून तुला काही करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तू स्वतःचा विचार कर. तेव्हा सखी बोलते, काका अरे असं का बोलतोस? त्यावेळेला लगेच गौतम बोलतो, कारण सरकार कशी आहे हे तुला माहितीच नाही ना.
तेव्हा लगेच सखी बोलते, नाही, हे बघ ना, आईने माझ्या हातात फोटो दिलेत, याच्यातला कोणता तरी एक मुलगा तिने पसंत करायला सांगितलाय, त्याच मुलाशी ती माझं लग्न लावून देणार आहे. हे ऐकताच गौतम हसायला लागतो आणि म्हणतो, अगं तू बघितलंस का? देव जाणे या ह्याच्यामध्ये फक्त एकच मुलग्याचा फोटो असेल आणि तोही सरकारच्या पसंतीचा. अगं तुला माहिती नाही तुझी आई कशी आहे ती. तेव्हा मात्र ती खूपच घाबरते. तेवढ्यात सरकार वरून बोलते, काय तू गौतम, तू हे सांगायची गरज नाही आणि तसंही माझ्या मुलीच्या सुखाचा विचार मी नाही करणार तर कोण करणार? आणि ज्याला आपल्या स्वतःच्या संसाराचं काही पडलेलं नसतं त्यांनी तर माझ्या मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ करूच नये. तेवढ्यात सरकार खाली येते आणि बोलते, सखी बाळा, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तुझा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर माझी काहीच हरकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गौतम बोलतो, सखी बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, कुणाच्याही बोलण्याला फसू नकोस. तेव्हा सखी बोलते, काका प्लीज, आई मला फसवू शकत नाही याची मला खात्री आहे, काका माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच गौतम बोलतो, प्लीज प्लीज स्वतःवरती विश्वास ठेव. त्यावेळेला अगदी भावूक होऊन मोठ्यानी तेजस्विनी बोलते, सखी तुझा माझ्यावरती विश्वास नसेल तर राहू देत, तुझी आई तुझ्या भल्याचा विचार नाही का करणार? अगं जरा तरी विचार कर ना. पण जाऊ देत ना, शेवटी तुझी इच्छा, दे ते फोटो इकडे, तुला काही एक बघायची गरज नाही. तेवढ्यात सखी बोलते, आई मला पूर्णपणे खात्री आहे तू माझ्या भल्याचाच विचार करशील आणि तू ज्या मुलाला माझ्यासाठी निवडशील ना त्या मुलाशी मी लग्न करेन, मला स्वतःहून कोणताच मुलगा निवडायची गरज नाही. तेव्हा मात्र तेजस्विनी बोलते, काय खरंच? तेवढ्यात सखी तिच्या काकाकडे बघते आणि काका तिचा हसत असतो. त्यावेळेला सखी बोलते, हो. त्यावेळेला लगेच तेजस्विनी बोलते, मग कशाला कशाला आपण उद्याची वाट पाहायची, आजच संध्याकाळी आपण साखरपुडा उरकून घेऊया. तेव्हा सखी बोलते, आई साखरपुडा आणि आज संध्याकाळी? आई अगं काय बोलतेस तू, अगं एवढ्या लवकर? तेव्हा लगेच मोठ्यानी तेजस्विनी बोलते, ठीक आहे मग नको करूया साखरपुडा, तुझी इच्छा असेल तसं, शेवटी तुझा माझ्यावरती विश्वास नाही ना. तेव्हा मात्र मोठ्यानी सखी बोलते, नाही मी तयार आहे लग्नासाठी, माझी काहीच हरकत नाही. आणि तेव्हा मात्र सखी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला तेजस्विनीने ते फोटो बाहेर काढलेले असतात आणि त्यात एकाच मुलाचे फोटो असतात. ती म्हणते, कितीही काही झालं तरी सरकारचा निर्णय हा शेवटचा निर्णय. सखी माझ्यासाठी फक्त आणि फक्त तू एक मोहरा आहेस, मोहरा, जो फक्त मला वापरायचा आहे आणि फेकून द्यायचा आहे. इकडे कान्हा सगळ्यांना पेढे वाटत असतो. त्यावेळेला तिथे दाभाडे काकू आलेले असतात आणि त्या म्हणतात, काय रे आज पेढे वाटतोयस, का वाटतोयस पेढे? तेव्हा लगेच कान्हा बोलतो, काकू अहो खरं सांगू का, मला नोकरी मिळाली. तेव्हा लगेच दाभाडे काकू म्हणतात, हो का, कुठे मिळाली नोकरी? तेव्हा लगेच कान्हा बोलतो, कुठे काय कुठे, अहो काकू सरकारांकडे. हे ऐकताच दाभाडे काकू मोठ्याने ओरडतात, काय? तेव्हा कान्हा बोलतो, अहो सरकारी वकील आहेत ते, अहो खूप मोठ्या जमिनी केस यांच्यामध्ये गुंतलेले असतात ते, अहो त्यांच्याकडे नोकरी मिळाली. तेव्हा मात्र दाभाडे काकू बोलतात, हो का, चांगली गोष्ट आहे बाळा, असाच खूप मोठा हो. तेवढ्यात लगेच कान्हा बोलतो, काकू काय झालं, तुमच्या चेहऱ्यावरती असे 12 का वाजले? तेव्हा दाभाडे काकू बोलतात, काही नाही. दाभाडे काकूंना सरकारांचं बोलणं आठवत असतं, त्यांना ती चाळ त्यांना पाहिजे असते. तेव्हा मात्र दाभाडे काकूंनी डील केलेलं असतं की याच्यापेक्षा खूप जास्त पैसे पाहिजे तेव्हाच ही चाळ तुम्हाला देण्यात येईल. तेवढ्यात कान्हा त्यांच्यासमोर टिचकी वाजवतो आणि बोलतो, दाभाडे काकू काय झालं? अहो अशा कुठे हरवता तुम्ही अचानक? दाभाडे काकू बोला ना हो, काय झालंय? तेव्हा लगेच दाभाडे काकू बोलतात, काही नाही, अरे तू नको काळजी करूस. त्यावेळेला लगेच दाभाडे काकूंना कान्हा बोलतो, खरं सांगायचं तर काकू त्या दिवशी तेजस्विनी कामत आणि तुमच्यामध्ये काहीतरी झालं. खरं सांगायचं तर एवढ्या मोठ्या बिझनेसमन तुमच्याशी बोलायला आल्या, खरं तर माझ्या मनाला हे पटतच नाही, कारण तेजस्विनी पंडितचा खरा चेहरा कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा दाभाडे काकू बोलतात, अरे काही नाही, तू कसलाही विचार करतोस कान्हा, सोडून दे. तेव्हा लगेच कान्हा बोलतो, काकू प्लीज, खरं सांगायचं तर माझी पूर्णपणे खात्री आहे की काहीतरी झालंय आणि तुम्हाला साईबाबांची शपथ आहे हा काकू, तुम्ही सांगा. तेव्हा मात्र दाभाडे काकू थांबतात. काकू बोला, नक्की काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला दाभाडे काकू बोलतात, काहीच प्रॉब्लेम नाही आणि उगाच हा विषय वाढवू नकोस कान्हा, कशाला हा विषय वाढवतोस, आणि तसंही हा विषय इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र कान्हा बोलतो, काकू प्लीज सांगा ना. त्यावेळेला लगेच दाभाडे काकू बोलतात, अरे बाळा काही नाही, तुला नोकरी मिळाली ना, छान नोकरी कर. आणि दाभाडे काकू तिथून निघून गेलेले असतात. इकडे सखीची तयारी चालू झालेली असते. त्यावेळेला मोठ्यानी सखीची बहीण बोलत असते, ताई ताई तुझं लग्न एवढ्या लवकर का करतेस? त्यावेळेला लगेच सखी बोलते, अगं एवढ्या लवकर नाही गं बाळा, आईची इच्छा आहे ना म्हणून तर मी लग्न करतेय, आणि आता हा विषय नको, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा.
त्याच वेळेला इकडे आपल्याला पुढील भागात असं पाहायला मिळतं की सखीच्या साखरपुड्यासाठी सगळेजण जमलेले असतात. पण त्याच वेळेला तिथे एक मुलगी येते आणि सखीला बोलते, ताई ताई हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. आणि त्यावेळेला सखी तो व्हिडिओ बघत असते. तो व्हिडिओ बघताच तिला खूपच मोठा धक्का बसतो, कारण त्याच्यामध्ये कान्हा आणि तेजस्विनी कामत दिसत असतात. तेजस्विनी कामतने कान्हाच्या तोंडावर पैसे मारलेले असतात आणि ते बघून मात्र तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला कान्हासुद्धा तिथे असतो. तो अगदी ड्रायव्हरचा ड्रेस घालून आलेला असतो. त्यावेळेला ते सखी कसलाही विचार न करता कान्हाच्या जाऊन सणसणीत कानाखाली मारते आणि कान्हाला बोलते, लाज नाही का वाटत? तुझ्यावरती विश्वास ठेवला होता मी, पण तू तर माझा विश्वासघात केलास. अरे जरा तरी विचार करायचास ना, निदान मैत्रीचा तरी विचार करायचास. सरकार, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला जसं पाहिजे तसं मी वागेन, तर तसं होणार नाही. सरकार, तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण आता मात्र मी तुम्ही निवडलेल्या मुलाशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सरकार खूपच चिडलेले असतात. सरकार मोठ्याने बोलतात, बस झालं सखी, काय चाललंय तुझं, तमाशा करतीयस तू. तेव्हा लगेच सखी बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सखी बोलते, आता या सखी कामतचं लग्न होणार, पण स्वयंवर होणार. ही सखी कामत स्वतः स्वतः निवडलेल्या मुलाशी लग्न करणार, सरकारने निवडलेल्या मुलाशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सरकारचा सगळ्यां ठिकाणी अपमान झालेला असतो. ती चांगलीच तोंडावर पडलेली असते. त्याच वेळेला कान्हासुद्धा सखीकडे बघत असतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.